आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं जागतिक मातृदिनानिमित्त सन्मान मातृत्वाचा संपन्न. मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा मेघा राजेश शिंपी यांच्या वतीनं खास करून महिलांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात आणि याच उपक्रमाचा एक भाग म्हणून संघर्षातून आपल्या परिवारांचा सांभाळ करणाऱ्या मातृत्वांचा सत्कार नाशिकच्या शालिमार येथील I M A hall येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रसंगी मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी निवड झालेल्या मातांचे औक्षण करून शाल, पैठणी, सन्मान चिन्ह, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवरांमध्ये पंडित पैठणीच्या संचालिका कमलाताई भांडगे, राष्ट्रीय ग्राहक रक्षक समितीच्या अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील, यशस्वी उद्योजक सचिन ठोके सर, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य गोरख बोडके सर तसेच श्री स्वामी समर्थ विद्या प्रसारक मंडळ डांग सौदाणेचे संस्थापक सुरेश वाघसर, श्रीनिवास ज्वेलर्सचे संचालक मोहित चोपडा, निर्भीड ज्योत साप्ताहिकाच्या संपादिका आशाताई मोरे यांच्यासह कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य पंडित पैठणी, श्रीनिवास ज्वेलर्स, राष्ट्रीय ग्राहक रक्षक समिती, Arvachin Maharashtra न्यूज, रिपब्लिकन वार्ता न्यूज, भारत माझा न्यूज यांचे सहकार्य लाभले. तसेच कार्यक्रम प्रसंगी येणाऱ्या सन्मानार्थ मातांसाठी अल्पोहाराची देखील मेजवानी देण्यात आली. या कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी सचिव राजेश शिंपी, कार्याध्यक्ष मीराताई आवारे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विनया नागरे तसेच सांस्कृतिक अध्यक्ष डॉक्टर ज्योती केदारे यांच्यासह मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या सदस्य, पदाधिकारी आणि उपस्थित मातांचे सहकार्य लाभले. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात मनुमानसी महिला बौद्ध सेवाभावी संस्थेचा सन्मान मातृत्वाचा संघर्ष आईचा सन्मान सोहळा पार पडला.
मी मेघा शिंपी, मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची संस्थापिका. आज मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने मातृदिनानिमित्त मात सन्मान मातृत्वाचा संघर्ष आईचा हा प्रोग्राम आम्ही आज पहिल्यांदाच नाशिकमध्ये केलेला आहे आणि तो पूर्ण महाराष्ट्रभर महिला आलेल्या आहेत. या महाराष्ट्रभर आलेल्या महिलांमध्ये आम्ही पस्तीस महिलांचा सत्कार केलेला आहे. यामध्ये आम्हाला पंडित पैठणी, त्यानंतर श्रीनिवास ज्वेलर्स, ग्राहक रक्षक समिती, सचिन ठोके सर, गोरख सर आणि <clears throat> वाघ सर आणि आशा मोरे मॅडम यांनी आम्हाला जे सहकार्य केलेले आहे, यांचे मोलाचे सहकार्य लाभलेले आहे, तर त्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार मानते आणि त्यांनी असेच सहकार्य आम्हाला कायम देत राहावे. आमचे सामाजिक उपक्रम चालू असतात. आत्ता आमचा शैक्षणिक उपक्रम आहे. ज्यांनाही शैक्षणिक उपक्रमासाठी आम्हाला मदत करायची असेल, देणगी द्यायची असेल, त्यांनी आमच्यापर्यंत ही देणगी पोहोचवावी. मनुमानसी संस्थेचा संपर्क संपर्क साधावा. आणि आज जो काही थाटामाटात I am hall इथे आमचा सन्मान मातृत्वाचा संघर्ष आईचा हा जो काही पुरस्कार साजरा झाला तो उत्साहात पार पडलेला आहे. यामध्ये मला विशेष मोलाचं सहकार्य म्हणजे ज्योती केदारे आणि विनया नागरे आणि माझी मनुमानसी टीम पूर्णपणे यांनी मला, मीरा आवारेताई यांनी मला खूप मोलाचे सहकार्य केलेले आहे आणि असेच सहकार्य त्यांचे मला कायम लाभो आणि माझ्या मनुमानसी संस्थेचे पूर्णपणे पुढे जे काही उत्कर्ष आहे तो पूर्णपणे मनुमानसी संस्थेच्या वतीने आमचा होत राहो आणि माझ्या लेडीजने असंच मला सपोर्ट करावे ही मला त्यांच्या मनापासून त्यांचे मी आभार मानते आणि त्यांना विनंती पण करते. धन्यवाद.
मी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सौ डॉक्टर आशाताई पाटील, ग्राहक रक्षक समिती. आज मनुमानसी बहुउद्देशीय सेवा यांनी आज मातृदिनाच्या निमित्तानं आईचा संघर्ष यावर महाराष्ट्रातील अनेक तळागाळातल्या ज्या मातांनी संघर्ष केलेला आहे अशा मातांना सन्मानित करून पुरस्कार देण्यात आला आणि त्यांच्याच अपत्याकडून, त्यांच्याच मुलांच्याकडून ज्यांनी संघर्षात सामील असलेले मुलं त्यांनीच त्यांची पूजा करून आणि एक दैवत म्हणून अशा प्रकारे संस्थेनं, मनोमानसी संस्थेनं मेघाताई शिंपी यांनी खूप छान उपक्रम राबवला. याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्व स आयोजकांनाही शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी सचिन ठोके, एक उद्योजक. आज आपण इथं जो आलेलो आहे अ, मातृदिनाचा सत्कार, आईचा सत्कार ह्या कार्यक्रमासाठी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने जी संस्था आहे आपली अ, मनोमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाशिक यांच्या वतीने जे काही आयुष्यात यशस्वी उद्योजक असतील, यशस्वी अ, लोक असतील, त्यांचा आईचा सत्कार हा इथं केला गेला आहे. खरं बोललं तर असं नियोजन उत्कृष्ट पद्धतीचं आईच्या सत्कारासाठीचा असणारा हा जो कार्यक्रम आहे तो तो अ, मी पहिल्यांदाच बघितला आहे. सर्व मातृ भगिनींचा इथं स सत्कार केला गेला. आनंदाची गर्वाची बाब वाटते की अशी ही जी संस्था आहे वेगवेगळ्या विविध कार्यक्रमांचं नियोजन करून समाजामधल्या आई आई संबंधित असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा सत्कार केला जातो, त्यांना सन्मान दिला जातो. तर ही गोष्ट पुढेही चालत राहावं अशी इच्छा.
नमस्कार, मी anchor, magician, T V actor Abhijit Kannadkar. महाराष्ट्रभर अभिजित भाऊजी म्हणून मी प्रसिद्ध आहे आणि आज मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाशिक यांच्या वतीने जागतिक मातृदिन अ, मातृदिनानिमित्त सन्मान मातृत्वाचा संघर्ष आईचा हा कार्यक्रम इथे आयोजित केला गेला. त्यामध्ये मी अँकर म्हणून होतो. मला संधी दिल्याबद्दल मला मी मेघाताईंचा धन्यवाद देतो. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि हा कार्यक्रम न भूतो न भविष्यती असा होता. महिलांचे विविध प्रकारचे संघर्ष इथे पाहायला मिळाले आणि आपण नतमस्तक होऊ असे ते संघर्ष होते. विविध अडीअडचणीतनं त्या बाहेर आल्यात आणि अ, खरंच नतमस्तक होण्यासारखं काम आहे. डोळे अश्रूने ओले होतील असा हा कार्यक्रम, त्यांची संघर्ष यात्रा इथे पाहिली आणि खरंच अ, त्यांच्याकडनं खूप काही शिकायला मिळालं. या सर्व रोल मॉडेल्स आहेत, खरे आदर्श आहेत आणि मी भगवंताला प्रार्थना करतो यांच्या मार्गातल्या अडचणी दूर व्हाव्यात आणि अ, मी मनुमानसी संस्थेला देखील शुभेच्छा देतो. त्यांच्याकडनं असे विविध कार्यक्रम होत राहोत आणि अ, त्यांना सगळ्यांचं असंच पाठबळ मिळो. धन्यवाद.
मनुमानसी संस्था व त्यांच्या संस्थापिका मेघाताई शिंपी आणि त्यांच्या सर्व पदाधिकारी यांनी खूप छान कार्यक्रम राबवला आहे. आम्ही गेली तीन चार वर्षापासून त्यांना त्यांना जुळलो आहेत आणि त्यांचे खूप खूप कार्यक्रम छान बरे बघितलेले आहे आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रमात त्यांनी आम्हाला आवर्जून आहे ना उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी आम्हाला बोलवलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभार मानतो आणि त्यांची कामं अशीच चालू ठेवावी. त्यांनी कुठलाही त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आम्हाला फोन करा, आमची न मदत त्यांना नेहमी राहील.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.